मी Pandurang Asbe, U S K Agro Sciences company प्रतिनिधी. तर आज आपण आलेलो आहे तावशी येथे मक्याच्या प्लॉटवरती. तर U S K Agro Sciences या नामांकित कंपनीचे होल्ड व हंस हे दोन प्रोडक्ट आपल्या मका या पिकावरती शेतकरी बंधूंनी वापर केलेला आहे. तरी ह्या दोन प्रोडक्टचा त्यांना जो काही रिझल्ट आलेला आहे, जो काही अनुभव आलेला आहे, तो आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आज आपलं संपूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माझं नाव आबासाहेब कृष्णा माने, गाव तावशी. माझा मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव चव्वेचाळीस ऐंशी एक्क्याऐंशी. मी ह्या मकेला आळीसाठी हे होल्ड म्हणून आळीचं औषध आहे. हे मारल्यानंतर माझ्या मकेवरची जी आळी होती पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. त्याचप्रमाणे मकेच्या मी उंचीसाठी किंवा काळोखीसाठी हंस म्हणून टॉनिक आहे, हे ह्याची एक फवारणी केलेली आहे.
काळोखी.
त्यामुळं माझ्या मकाची काळोखी भरपूर झाली आहे, उंची भरपूर वाढली आहे, पानाची रुंदी भरपूर वाढली आहे. आणि ह्या U S K Agro जी कंपनी आहे याच्या प्रोडक्टपासून मी पूर्णपणे समाधानी आहे. बाकी इतर शेतकऱ्यांनी सुद्धा याचे हे प्रोडक्ट वापरावं.
तर U S K Agro Sciences या कंपनीचे हंस व होल्ड हे दोन प्रोडक्ट तुम्ही वापरलेले आहेत.
हो.
तर ह्या दोन प्रोडक्टचा तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळालेला आहे.
हो.
होल्ड या होल्ड या औषधाचा तुमच्या मकीवरील लष्करी आळी ह्याचा पूर्णपणे तुम्हाला कंट्रोल भेटलेला आहे.
हो. होय.
आणि हंस या टॉनिकपासून तुमच्या मकाची पानाची काळोखी असेल, जाडी असेल, वाढ असेल, काळोखी असेल, तर अतिशय चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट भेटलेला आहे.
होय. हो. हो.
तर शेतकरी बंधूंनो, बघू शकताय तुम्ही प्लॉट हा मकेचा, तर उत्कृष्ट पद्धतीने रिझल्ट यांना भेटलेला आहे, चांगल्या पद्धतीने रिझल्ट भेटलेला आहे. तरी U S K Agro Sciences या नामांकित कंपनीचे हंस हे टॉनिक व होल्ड हे आळीचे औषध हे तुम्ही बी आपल्या मकाच्या प्लॉटवरती याचा वापर करावा आणि उत्पन्नामध्ये आपल्या अधिकाधिक उत्पन्न घ्यावे. धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.